आरोपी सतीश भोसले उर्फ खोक्याला जामीन मंजूर झालाय. वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत खोक्याला अटक झालेली होती. तर सध्या Khokya हा बीडच्या न्यायालयीन कोठडीत आहे. खोक्याच्या घरामध्ये वन्य प्राण्यांची शिकार, मांस, गांजा आढळलेला होता आणि त्यानंतर त्याला अटक करण्यात आली होती. या प्रकरणात ॲडव्होकेट राजन धसे यांनी युक्तिवाद केला होता. त्यानुसार शिरूर कासार इथे प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी त्याचा जामीन अर्ज मंजूर केला. त्यामुळे आरोपी सतीश भोसले उर्फ Khokya याला आता जामीन मिळालेला आहे. वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत त्याला अटक झालेली होती आणि त्यानंतर अखेर आता बीडच्या न्यायालयीन कोठडीमध्ये रवानगी झाली होती. त्यानंतर आता जामीन मिळालेला आहे. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Khokya हा सुरेश धस, आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता अशी त्याची ओळख होती आणि त्यानंतर खोक्याचे अनेक कारनामे समोर आलेले होते. एकीकडे मोठ्या प्रमाणात त्यांनी एका व्यक्तीला केलेली मारहाण, अमानुष स्वरूपाची मारहाण आणि त्यानंतर वन्यजीव प्राण्यांची शिकार असाही मोठा आरोप होता. अधिक माहिती घेऊयात आकाश सावंत यांच्याकडनं. आकाश, काय अधिक माहिती? अखेर खोक्याला आता जामीन मिळाला असं कळतंय.
नक्कीच प्रज्ञा, गेल्या काही दिवसापूर्वी एका तरुणाला बॅटनी मारहाण केली होती. तसेच धाकणे पिता पुत्राला मारहाण केल्याप्रकरणी खोक्यावर 3 गुन्हे दाखल करण्यात आले होते. एक म्हणजे बॅटनी मारहाण, दुसरा म्हणजे पिता पुत्राला मारहाण केली होती आणि तिसरा म्हणजे त्याच्या घराची पोलिसांनी झडती घेतल्यानंतर त्या ठिकाणी वन्य प्राण्यांचे मांस आढळून आले होते. काही वन्य प्राणी पकडण्याचे जाळे देखील आढळून आले होते. या प्रकरणी त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. या गुन्ह्यातील वन्य प्राण्यांना मारहाण केल्याची व त्याचे मांस आढळल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातून त्याची जामीन न्यायालयाने मंजूर केली आहे आणि आता लवकरच Khokya उर्फ सतीश भोसले आहे तो न्यायालयीन कोठडीत सध्या बीडच्या कारागृहात आहे. तो बाहेर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे.